अगं हा, ते नाटक पाहिले नाही मी.
आत- आता आत्ता टोचलंय काल परवा.
आता मग दुखत असेल अजून.
हा.
आता
Mamma, film card.
Athang break break Athang break.
What is this?
आता
दुखत तर आता काय लावायचं?
काय दात काढले सगळे, काय पा फोटो बरं झालं, नथ घालावंच लागेल ना.
हा.
हं, मग लग्नात बरं आहे ना.
खेकडा.
चाललं तिकडं. त्याचा पाय बी पडला चावून मग.
तर मित्रांनो, आमच्या मूळ गावी आलो आहोत वडगाव पानला. तर हा कच्चा रस्ता आहे, रस्त्याचं काम चालू आहे आणि पावसामुळे खूप चिखल झालाय, गाडी येतच नव्हती आत. तर ह्या कच्च्या रस्त्याने आम्ही आलेलो आहोत आणि तुम्हाला आता आमचा एक गोठा आहे तो दाखवते, चला. अथांग अगदी कुतूहलाने गाया बघतोय, म्हणजे आपल्या स्वतःच्या गाया आणि दुसऱ्यांच्या गाय फरकच पडतो शेवटी. तर आमच्या चुलत छोट्या दिराच्या गाया आहेत बघा, ह्या
तिकडे पाय.
चुलत्यांच्या गाया आहेत त्यांच्या. हे बघा, असा गोठा आहे, टॅग वगैरे केलेला आहे.
ओपन ओपन गोठा.
हम्म
दहा गाय म्हणतो.
दहा गाया आहेत. आणि हे देख ट्रॅक्टर आहे, कोंबड्या आहे.
तिकडे घर आहे, घर तिकडे.
हं हम्म काय म्हणताय दिगंबर, बोला, कुठं जायचं?
काय नाही आता बघतोय गाय आता. अथांग म्हणतोय काऊ अथांगला.
हा गोठा आहे ना, थोडं घरापासून थोडा दूर आहे, घर दुसरीकडे आहे आमचं.
ओपन ओपन गोठा आहे हा. धर हा, याला घे, धर ना. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या गाया त्यांच्यावर इन्शुरन्स टॅगिंग केलेलं आहे. आणि काल एक गाय जनली असं हे बघा, हे वासरू काल जन्मलं आहे. काय हो हे, काय गोरा आहे का कारोड आहे का?
कालवड झाली का? कालवड.
काल एक गाय जन्मली. तर अशा प्रकारे आमचे जे बंधू आहेत त्यांच्या ह्या गायी आहेत. आणि आमचं तिकडे जे खाली दिसतंय तुम्हाला तिकडे घर आहे आणि आम्ही तिकडे जाणार आहोत आता. आणि रस्त्याला चिखल असल्यामुळे आम्ही गाडी इथेच लावून तिकडे चाललोय. अशा प्रकारचा हा ओपन गोठा आहे गायांसाठीचा.
गेर.
त्याचं नाव काय हो?
त्याचं नाव कल्टिवेटर.
हा, ओके.
अल्टिमेटर.
हे बाय कल्टिवेटर माग
Athang, where is engine? Athang, engine कुठे आहे ट्रॅक्टरचं?
त्याला इंजिन
इंजिन कुठे
आता
बेंजिन सगळं माहिती आहे.
माहिती आहे का सगळं?
अथांग स्टिअरिंग दाखव.
अरे अरे ते मागचं ते याचं आहे, ते करायचं.
वर जाईन का?
हा, नाही खाली करायचं, ते चालू झाले वर, तसं नाही. हा पण हे
अयो.
अथांग.
ते गाडीच्या डिकीतले लाकडं दे रे काढून, मग ते लावून इथे इथे सगळे लावून
Mamma, film card.
Athang break, break Athang break.
हा, मोकळाच राहते.
What is this?
ठेवलं ते लाकूड लावून दे.
हा हा बरं.
पाणी राहील ना त्याला?
हा, पाणी राहील ना.
Athang break कुठे आहे?
Beep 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 beep.
फवारा कशाला मारायचा आहे?
ते मकाला.
आधी सांगितल्याप्रमाणे रस्त्याचं काम चालू आहे म्हणून बांधा बांधाने घरापर्यंत जाण्याची वेळ आलेली आहे. बांधा बांधाने चाललोय, यात पण एक मज्जा आहे. इकडे आमचं घर आहे. तर चला.
भाऊ, आजी काय, आजी आजी काय म्हणते बघ आजी.
चल. कशा नाचत तू?
ए आजी.
इकडे ये ना. तू कशा नाचत?
आजी कदा अथांग.
आजी क
Look at them. Who is this?
हं?
Look at them here.
हं?
टोचलेलं आहे का तीन दिवसांपूर्वी, तर काय लावायचं त्याला?
अगं, काय आलं?
नाक टोचलं तिचं नाक.
अगं हा, ते नाच पाहिले नाही मी.
आत- आता आत्ता टोचलंय काल परवा.
अजून आताच टोचेल ते.
आता मग दुखत असेल अजून.
हा.
हा.
मग ती म्हणते त्याला काय करू, दुखत तर आता काय लावायचं?
आता काय दात काढले सगळे, काय पा फोटो
विचार ना, काय विचार तुला?
का मग तर काय लावायचं तेल सोबत काय लावायचं नाक टोचलेलं?
औषध.
त्याला मग तेल ना घेत लागत बाई कुकून तेल सोडायला, दुसरं काही नाही ते.
अच्छा.
कुंकू का? कुंकू सोडावला आता का यांना कुठे
हा, तेल खोबरे, दुसरं काय नाही ला लावता नाही येत दुसरं काही.
हा.
ते होईल बरं, ते दुकान महिना पंधरा दिवस पण ते बरं होईल.
मग हळद सोडली चालेल, हळद आहे.
नाही तर हळद सोडा, काही का होईना हळद सोड.
कळलं का स्वर आता?
बरं, हळद आणि तेल.
तेल तेल.
लईच मोठी सर्जरी झाली काय तुझी नाकाची?
होईल लवकर बरं.
लय मोठं ऑपरेशन झालं नाकाचं तुझं.
मग
आता काय
हा, आजीला विचारायला लागली, पणजीला विचारायला लागली.
नाही, ब- बरोबर आहे ना, पण ते आत कवळे पण टोचावले लोक तुझी त्यात.
तिला लय हौस होती टोचायची.
हा तिथं
बरं झालं, नथ घालावंच लागेल ना.
हा.
हं, मग लग्नात बरं आहे ना. लग्नात नसतं ते गोड दिसत नाही तो मग कपाळ लग्नात घालावंच लागेल.
हा, लग्नात.
हा, काय काय लोक तर आताच घालतात त्या याच्यात तर साऱ्यांना थवा देत त्या मोबाईलमध्ये.
मुंबईमध्ये.
साऱ्या नथा वाजत.
कशामध्ये? मोबाईलमध्ये?
हो, ते बा बाया नाही राहते का?
आता स्टाईल झाली बाई ती शहरामध्ये.
हो ना, त्या बायांच्या काय मत राहत.
नो, हे पा इथं राहता पार इथं इथं
हा मग कार्यक्रम असलो.
हा, आणि पातळ नेसली होती नाचायच्या वेळ पाहिलं
इथं काय?
नको.
एकदा नाचत होत्या ना तुझ्या आई तू तो बाप तिथं.
हा हा लेझिम लेझिम डान्स नव्हता केला
हा, तेव्हा पाहिलं होतं ते.
हा
हा
बाई म्हणते पातळ नेसलो होतं तू. पातळ म्हणजे असं असं नव्हतं नेसलं का तू?
हा ना, पातळ नेसली हा.
हा
नऊ वर्ष
नसली होती.
आता
म्हणजे की मम्मी सोबत जेव्हा मी करत होते तेव्हा नाही नसली होती, पण पप्पा पप्पांसोबत नसली होती.
हा हा
पप्पा नुसते म्हणायचे हे इथं परफॉर्मन्ससाठी जॉईन कर जॉईन कर. मग आम्ही त्यांनाच घेतला परफॉर्मन्समध्ये स्टेजवरती जायला.
हा ना.
हे बघ बाबा आले.
तुम्ही नाही ना टोचला?
हा?
तुम्ही नाही टोचला ना?
नाक ना टोचेल होतो नाक मा, पण ते पिकच आहे. आणि आता काय म्हातारपणी घालतील सांग.
<laughs> नाही होती ना बाईला अशी मोठी होती एवढी.
हं? टोचेल आहे पण पिकायचं ते नंतर घालायला.
एवढी
बघ एवढी किती केवढी नथ होती बाई तुझी?
नाही, अशीच टोचायला अशीच राहते बारीक आधी.
नाही नाही तू घालत होती ती नथ केवढी होती?
आणि मग हा मग मोठी राहते जरा अशी इतके मोठी मोठी राहते.
हे बघ बोटा एवढी नथ होती.
बाबा त्याचं सगळं
एवढी
हा हा
घेऊन फिरावं लागतं आम्हाला.
म्हणजे की एवढी
<laughs> हा मोठीच राहते.
मोठी ना.
हे बघ बेबी बेबी
तुम्हाला कस काय घालता आली?
<laughs>
लय छान आहे हो. दोघी मस्त आहे ना.
तिथल्या बाया ना कान टोचता ना तेव्हा एव एवढं मोठं घालता.
हा खरं.
हा
हा, ते ब- पार काळा क- बदल बदल राहतात एवढ्या एवढ्या राहतात ना.
हा एवढ्या.
हा, काय लई मोठं राहतात त्या लोकांचे.
एकदा तिकडे बाबा आले होते ना तर तेव्हा भेटलं होतं.
हा बाबा ते मग ब- बरं झालं म्हणलं, कुठं हिंडायला जागा आहे त्यांना, कुठं जायला बरं झालं म्हणलं.
हम्म, येऊन गेलती ते.
हा ना.
तो काय करतोय?
पण त्या पोराच्या पायाला काय झालं, कोणाला व्हायचं का काय झालं कुणाला ठाऊक.
हेलिकॉप्टर घेतलं.
चालता नाही येत म्हणतात या- याच्या
कोणच्या कोणच्या?
तिच्या भावाच्या.
हा पाय फ्रॅक्चर झाला.
हा ऍक्सिडेंट झाला. फ्रॅक्चर
अन कुठं?
तो तिथंच लोणीमध्येच.
अरे
हो
चालता नाही येत का त्याला अजिबात? नाही, बसूनच.
ऑपरेशन झालं ना.
ऑपरेशन केलं मग आता काय क- पार ऑपरेशन केलं पार तिचे करीत असतील ना.
चालत एका पायावर.
चालत नाही ना आता एका पायावर.
चाल हा
आता द- एक एक महिना झाला, आता एक महिना चालायला लागेल.
हा मग चालता येईन का?
हो हा
चालता येईन म्हणा, आपल्या गणेशचं नुसतं झालं का?
हम्म.
हा, स्वरात मला माहिती आहे. पूर्ण नाव?
बरं, स्वराज्य दिगंबर काशीद.
हा, आता बरोबर सांगितलं.
असं असं, Okay okay. Swara बरीच मोठी झाली. पोरीला बाराबार मोठ्या होत्या.
उंच झाली, लय उंच झाली.
ह्या सर्वजणी माझ्या चुलत सासवा आहेत आणि चुलत सासरे आहेत आणि छोटे म्हणजे जे मुलं आहेत ते दीर आहेत. असा आमचा हा काशीद परिवार आहे इथे वडगाव पानमधील. तुम्ही ओळखत असाल तर नक्की कमेंट करा.
काय रे, पडली का?
वर लागल.
या अशा भेटायला आणलं बरं वाटतं थोडं.
मग आता भेटायला चालू ना.
पोरं बारा बारा मोठे होते.
आम्हाला तेरा जुलैला आलो, तेरा जुलैला निघलो, एक दिवस लागला यायला. पूर्ण ना पंधरा चौदा जुलैला पोहोचलो इथं. पण लय आहो आम्ही अकराला उठायचो दोन दिवस, म्हणजे तिकडला टाइम नाही का, तेव्हा झोप यायची. दोन दिवस झाले.
कुठं आहे? इकडं आहे, इकडं आहे.
रस्त्याचं काम. मित्रांनो, पूर्वी या ठिकाणी एक ओढा होता, बघू शकतो, या या साईडने होता. नंतर त्याची मोजणी करून अशा प्रकारे तो ओढा इकडून करण्यात आलेला आहे. अतिशय पूर्वी इथे रस्ता असाच होता, तर आता इथे डांबरी रस्ता होणार आहे भविष्यात. तर काम चालू आहे, नागरिकांची गैरसोय होत आहे, तर ठीक आहे, कारण भविष्यात चांगला रस्ता त्यांना मिळणार आहे याचा आनंद देखील आहे. आणि दोन्ही बाजूने रस्ता होणार आहे, ही खरोखरी चांगली गोष्ट आहे. आतमध्ये ओढा असणार आहे आणि पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी असते, पण हळूहळू ते कमी होत चाललंय. वीस पंचवीस वर्षापूर्वी तीन तीन चार चार महिने पाणी असायचे ओढ्यामध्ये, पण आता परिस्थिती तशी राहिलेली नाही मित्रांनो. तर आमच्या गावाकडचा रस्ता बघू शकतो, रस्त्याचे कामं चालू आहेत. तर मित्रांनो, रस्त्याने येता येता आमचे बंधू म्हटले भेळीचा बेत होणं अपेक्षित आहे, तरी ते आढावा बंधू म्हणून यांची भेळ आहे, ती भेळ घेऊन आम्ही पुढे मार्गस्थ होत आहोत. तर चला तर मग मित्रांनो, तर हा आहे आमचा संगमनेर रोड, वडगाव पान संगमनेर रोड. अशा प्रकारचा हा रोड आहे, तळेगाव फाटा. तसेच हे बघा, तुम्हाला दिसत असेल शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे शिर्डीकडे जाण्यासाठी, संगमनेरकडे नाशिककडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. तर तळेगाव फाटा म्हणून असा परिसर आहे, तर त्या ठिकाणी तळेगाव तळेगाव गाव आहे मध्ये. तर अशा प्रकारचं हे परिसर आणि इथे भेळ घेऊन आता निघालोय आम्ही पुढे.
अशा पद्धतीने आम्ही आमच्या गावी, मूळ गावी, मूळ गावच्या घरी आनंद घेतला, भेळ खाल्ली, सर्वांसोबत छान गप्पा मारल्या. संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.